श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आजची रेसिपी आहे खडा मटण. खडे मटण बनवलेलं आहे, अगदी सुकं मटण बनवलेलं आहे, म्हणजे सुकं मटण. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. जर तुम्ही ही भाजी एकदा बघाल ना तर तुम्ही नक्कीच ही भाजी बनवणार, ही 100% गॅरंटी आहे. इतक्या सोप्या पद्धतीची ही भाजी आहे. बघू शकता तुम्ही किती छान भाजीला टेक्स्चर आलेलं आहे, किती अप्रतिम अशी एकच नंबर भाजी दिसत आहे. बघू शकता कसं मस्त असं भाजीचा रंग दिसत आहे. खायलासुद्धा अगदी अप्रतिम हिची टेस्ट लागते बरं का. खूपच छान भाजी झालेली आहे आणि इतक्या सोप्या पद्धतीत तुम्ही ही भाजी कुठेच पाहिली नसेल. इतकी छान सोपी, कुठलीही झंझट नाही ना, कुठला मसाला वाटून घेतलाय ना, काही करायची गरज नाही. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत 2 मध्यम आकाराचे कांदे, त्याचबरोबर तमालपत्र 4 ते 5 मिरे घेतलेत, 2 लवंगा घेतल्या आहेत आणि अर्धा इंच असं दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 1 लाल मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर लसूण घेतला आहे, खोबरं घेतलेलं आहे, 3 इंच असं खोबरं घेतलेलं आहे, जास्त घेतलं नाही. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर आपण प्रोसेस करूया. त्यानंतर पाव किलो असं मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चला तर आता मसाला आपल्याला आबडधोबड कुटून घ्यायचा आहे, बारीक कुटायचा नाही. छान असं मी खोबरं कुटून घेतलं जाडसर. त्याचबरोबर मी 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, बघू शकता. त्यानंतर लसूण घातला. लसूण मी सगळा टाकला नाही, थोडासा लसूण काढून ठेवला आहे फोडणी देण्यासाठी. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेऊ, याची एक वेगळीच अशी चव लागते. त्याचबरोबर कोथिंबीर घालून घेऊ आणि मस्त असं याला आबडधोबड कुटून घेऊ. चला गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये 3 चम्मच मी तेल घातलेलं आहे, जास्त तेल घालण्याची गरज नाही. 3 चम्मच असं तेल घातलं आहे. त्यानंतर तेल गरम झालेलं आहे, त्यात मी खडे मसाले घालून घेतलेत. 4-5 मिरे, 2 लवंग, तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा, कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर ठेवलेला लसूण टाकून घेतला. 1 लाल मिरची घेतली होती तीही टाकून घेतली. 2 टीस्पून जिरे घातले आहे. त्याचबरोबर कट करून ठेवलेला कांदा घालून घेतला. कांदा आपल्याला थोडा कुकरमध्ये पसरून घ्यायचा आहे. अजिबात हलवायची नाही आहे भाजी, परतायची नाही आहे. फक्त फटाफट सर्व सामग्री आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. त्यालाच म्हणतात खडा मटण. त्यानंतर आपण धुवून ठेवलेलं मटण घालून घेऊ. आपल्याला असं अगदी पसरून टाकायचं आहे, पण आमची लाईट गेलेली होती त्यामुळे मला टॉर्च लावून हा व्हिडिओ बनवावा लागला. बघू शकता मी मटण घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण कुटून ठेवलेला जो मसाला होता मिरची, लसूण, खोबऱ्याचा, तो आता आपण यात घालून घेऊ. पाहू शकता आबडधोबड मी कुटून घेतलेला आहे. जास्त बारीक करण्याची गरज नाही, मी मिक्सरमध्ये नाही वाटला. बघू शकता मस्त असं वाटण घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण सुके मसाले घालून घेऊ. इतकी सोपी भाजी आहे ना ही, तुम्ही अजूनपर्यंत अशी भाजी कधीच बनवली नसेल माझ्या अंदाजे, पण एकदा ही भाजी नक्कीच करून पहा, तुम्हाला खूपच ही भाजी आवडेल. चला तर आपण सुके मसाले घालून घेऊ. त्याचबरोबर मी 2 टीस्पून हळद घेतलेली आहे. त्यानंतर 3 टीस्पून मी धणेपूड घालून घेतलेली आहे, म्हणजेच धना पावडर. 4 टीस्पून आगरी कोळी मसाला घालून घेतलेला आहे.
चवीनुसार मीठ घालून घेऊ. तुमच्या भाजीच्या क्वांटिटीच्या हिशोबाने तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे. माझं पाव किलोच मटण होतं, त्यामुळे मी माझ्या हिशोबाने घातलेलं आहे मीठ. तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. मी जवळजवळ 1 चम्मच मीठ घातलं आहे. त्यानंतर 1 चम्मच गोडा मसाला घालून घेऊ. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, त्यात तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकता. बघू शकता मी 1 चमचा मसाला घातला आहे. त्यानंतर ज्या खलबत्त्यामध्ये आपण वाटण करून घेतलं त्यात मी अर्धा ग्लास पाणी घातलं होतं, ते टाकून घेतले. अजून अर्धा ग्लास पाणी त्यात मी घातले. 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालू नका, नाहीतर भाजी रस्सा होईल आणि आपल्याला हे सुकं मटण बनवायचं आहे. मस्त झालेलं आहे. आता अजिबात आपल्याला याच्यात चम्मच घालायचा नाही आहे. मस्त असं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि मी 5 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि गॅसची फ्लेम स्लो करून 2 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर आपोआप त्याची हवा निघेल, त्यानंतरच तुम्ही झाकण खोला. बघू शकता मस्त असा भाजीला स्टेक्चर आलेला आहे, मस्त असं तरंग आलेला आहे. आता आपण खाली उतरून मिक्स करून घेऊ, छान असं परतून घेऊ, कारण आपण त्याला एकदाही परतलेलं नाही, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून झालेलं आहे, बघू शकता माझं. त्यानंतर आपण यात मस्त सुका धनिया घालून घेऊ. बघू शकता किती मस्त अशी भाजी झणझणीत झालेली आहे, किती छान टेक्स्चर आलेला आहे भाजीला. चला तर आपण याच्यात कट केलेला धनिया घालून घेऊ. कसा मस्त भाजीला रंग आलेला आहे. छान असं एकदा परतून घेऊ. चला तर आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ.
रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ लवकरच मिळत राहतील. पाहू शकता कशी मस्तच अशी भाजी झालेली आहे. छान असं सुकं मटण झालेलं आहे. एकदम असं अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. कुठलीही झंझट करावी लागली नाही. मस्त पटापट सामग्री टाकून झाकण बंद करून आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटात ही भाजी रेडी झालेली आहे. मस्त असं झाकण खोलून बघितल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं भाजी बघून. अतिशय मस्त अशी भाजी झालेली आहे. बघू शकता किती छान असं तिला स्टेक्चर आलेलं आहे, मस्तच अशी दिसत आहे. नक्कीच तुम्ही ही भाजी एकदा तरी करून पहा आणि मला कमेंट करून नक्कीच एकदा सांगा की भाजी कशी झाली होती म्हणून. बघू शकता कशी मस्त दिसत आहे. आणि नक्कीच ही भाजी चवीलासुद्धा अप्रतिम झालेली असेल, कारण मी नॉनव्हेज खात नाही. जवळजवळ आज 4 वर्ष झालेले आहेत, पण पप्पांनी खाल्ली होती, माझ्या मुलाने खाल्ली होती. माझा मुलगा बोलत होता, मम्मी एक नंबर भाजी झालेली आहे. सो एकदा नक्कीच तुम्ही ही भाजी ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा की भाजी कशी झालेली होती. यात तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही यात 2 ग्लास पाणी घाला, म्हणजे रस्साही मस्त असा झणझणीत होतो. बघू शकता फोटोमुळे याचा रंग अगदीच बदललेला आहे, पण तुम्ही ओरिजिनल पाहिलाच आहे व्हिडिओमध्ये. फोटो काढल्यामुळे याचा रंग जास्तच डार्क दिसत आहे, पण तुम्ही ओरिजिनल रंग बघितलेला आहे भाजीचा कशी झाली आहे म्हणून. चला, सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सर्वांनी लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.